नमस्कार, मी गौरी पैकर. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर. पाहूयात दुपारच्या टॉप 5 घडामोडी. राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं असतानाच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आरक्षणाबाबत एक मोठं विधान केलं आहे. मराठा आरक्षणासाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, आरक्षण विधेयकात दुरुस्ती करावी, आपण सरकारच्या बाजूने राहू. 50% जास्त आरक्षणावर जाता येत नाही, पण त्यावर जायचे झाल्यास कायद्यात बदल करावा लागतो, दुरुस्ती करायला काही हरकत नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते सांगलीत माध्यमांशी बोलत असताना ते म्हणाले, 50% असलेलं आरक्षण 75% जायला पाहिजे. तमिळनाडूमध्ये 78% आरक्षण जातं, मग महाराष्ट्रात 75% का जाऊ शकत नाही? 75% आरक्षण केल्यास सर्वांनाच आरक्षण मिळेल, त्यामुळे कोणताही वाद निर्माण होणार नाही, असंही त्यांनी त्यावेळी सांगितलं. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्याच पार्श्वभूमीवर नेते, आमदार हे आपापल्या मतदारसंघ पिंजून काढत आहेत. त्यातच आता शिंदे गटाचे नेते आणि मंत्री संजय राठोड यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाला गंभीर दुखापत देखील झाली आहे. मात्र सुदैवाने गाडीतील एअरबॅग्स खुला झाल्यामुळे संजय राठोड यांचा जीव वाचला. मिळालेल्या माहितीनुसार संजय राठोड हे यवतमाळहून वाशिममध्ये पोहरादेवीच्या दौऱ्यावर होते. यावेळी यवतमाळच्या आर्णीजवळील कोपरा येथे संजय राठोड यांच्या वाहनाने बलेरो पिकअप वाहनाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की माल वाहतूक करणारा बलेरो पिकअप पलटी झाला. त्यातील चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर संजय राठोड यांच्या कारचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पुण्यात सामूहिक बलात्काराची घटना पुन्हा एकदा उघडकीस आली. मित्रासोबत फिरायला गेलेल्या एका तरुणीवर तिघांनी सामूहिक बलात्कार केला. पुण्यातील बापदेव घाटात गँगरेप करण्याचा हा प्रकार उघडकीस आला. पीडित महिलेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. बापदेव घाटांमध्ये सातत्याने लूटमारीची घटना घडत असतानाच मात्र आता तेथे एका तरुणीवरती तिघांनी बलात्कार केल्याची गंभीर घटना उघडकीस आली. पीडित महिलेच्या मित्राने तिला तातडीने रुग्णालयात दाखल केले असून सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी असदुद्दीन ओवैसी यांच्या MIM पक्षाने महाविकास आघाडीला लेखी प्रस्ताव दिलाय. या प्रस्तावात 28 जागांची मागणी केल्याचं समोर आलंय. MIMला महाविकास आघाडीत घेणार की नाही हे आगामी काळात स्पष्ट होईलच. मात्र MIMच्या प्रस्तावावर ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट केली आहे. नव्या पक्षाला जागा देणे कठीण आहे, परंतु शरद पवारांशी आम्ही चर्चा करू, असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलंय.
आपण राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यापासून स्वतःमध्ये बदल केला असल्याची कबुली देत आता हसणारा अजित पवार दिसतोय ना, असा मिश्किल सवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केला. या पुढील काळात मी कोणावरही टीका करणार नाही, कार्यकर्त्यांनी देखील टीका करण्याच्या भानगडीत पडू नये. आपण केलेल्या विकास कामांची मोठी यादी आहे, आपल्या विकास कामांची माहिती जनतेला द्यावी. आगामी काळात सामान्य कार्यकर्त्यांना ताकद दिली जाईल अशी ग्वाही देखील त्यांनी त्यावेळी दिली.